ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर आहे आणि तुम्हाला सांगू, ह्या अनुभवातल्या प्रत्येक गोष्टी अगदी लक्ष देऊन ऐका. जे जे नवीन मार्गात आल्यात त्यांच्यासाठी तरी खूप खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. जास्तीत जास्त हा व्हिडिओ जे पण नवीन लोक तुमच्या ओळखीनं कोण आले असतील आईंच्या मार्गात तर त्यांना नक्की शेअर करा. माझं असं आवर्जून सांगणं आहे आणि ताईंनी पण ते सांगितलेलं आहे. तर ज्या ताईंनी हा अनुभव शेअर केला, हां, व्हॉट्सअपचे जे 2 अनुभव राहिलेले आहेत ते मी त्यांच्याशी बोलून मग ते शेअर करेन, का तर ते मला थोडेसे क्लिअर नाही झालेले. आणि हा जो अनुभव आहे त्या ताईंनी नाव आणि त्यांचं गाव वगैरे काही सांगू नका बोललेत. त्या बोलत होत्या की मी आईंच्या मार्गात 4 वर्ष झालं आहे, पण मी अजूनही माझ्या सासरी कुणालाही सांगितलेलं नाही आहे की मी आईंच्या मार्गात आहे. माहेरी माहिती आहे म्हटला, एक दोघी तिघींना फक्त माहिती आहे, म्हणजे आईला बहिणींना, पण बाकी कुणालाही अजूनही माहीत नाही आहे. त्यामुळे त्यांनी नाव गाव काही सांगितलेलं नाही आहे. तर त्या म्हणत होत्या की मी आजही नवीनच आहे अजून आईंच्या मार्गात म्हणतात, पण ज्या पण भगिनी आत्ता मार्गामध्ये आलेल्या आहेत त्यांच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहेत ह्या गोष्टी, का तर मला ह्या गोष्टींची प्रचिती आलेली आहे असं म्हणतात त्या. तर हे बघा, आईंनी असं कुठं काही सांगितलेलं नाही आहे, हे मी पण आधीच सांगते. आईंनी कुठं काही असं सांगितलेलं नाही आहे, पण प्रत्येकाचे एक भाव असतात आणि काही काही गोष्टी, हां, मी पण सांगते, काही काही गोष्टी मला ह्यातल्या पटलेल्या आहेत. म्हणजे काही काही नाही, बऱ्यापैकी सगळ्याच गोष्टी मला पटलेल्या आहेत. माझं स्वतःचं सांगते मी, ह्या गोष्टी मला पटलेल्या आहेत. तर ताई म्हणत होत्या, मी 4 वर्ष झालं आईंच्या मार्गामध्ये आलेले आहे, तर 18 वर्ष लग्न झाल्यानंतर मला मूल नव्हतं म्हणल्या. 18 वर्ष झालं तरी मला मूलबाळ नव्हतं. तर आईंचं काही माहिती नव्हतं. शेजारी एक काकू होत्या आमच्या, त्या कायम आमच्या सासूबाईंना म्हणायच्या की भजनाला येत चला, सुनेला पाठवत चला, सुनेला घेऊन चला भजनाला, कायम त्या म्हणत राहायच्या. पण सासूबाई कधी त्या पण करायच्या नाहीत, मला पण नाही. आमच्या घरात 9 माणसं होती आणि 9 माणसं असल्यामुळं मी खूप खूप स्ट्रेसमध्ये जीवन जगत होते म्हणल्या. आई भेटण्यापूर्वी खूप स्ट्रेसमध्ये जीवन जगत होते. कदाचित म्हणतात खूप मोठा भोग होते माझे, ते मला आई भेटल्या नव्हत्या. तर माझं शिक्षण जास्त नव्हतं म्हणल्या, 10वी झालेलं होतं आणि त्यामुळं मी माहेरी जाऊन कुठंतरी जॉब करून तिथं राहावं असं पण काही माझं नव्हतं म्हणल्या. माहेरची पण परिस्थिती तशी काही एवढी हे नव्हती आणि राहणार तर किती दिवस राहणार असं पण होतं. आणि सासरी 9 माणसं होती.
जावेला वगैरे मुलं वगैरे होती, त्यामुळं मला ना खूप खूप त्रासाचं जीवन होतं म्हणल्या घरामध्ये. तर ह्या सगळ्यामध्ये म्हणला काकू सारख्या आधेमध्ये आल्या आमच्या घरी की म्हणायच्या मुलांना पाठवा बालोपासनेला, तुम्ही येत चला भजनाला वगैरे. तर ते आमच्याकडनं आणि म्हणतात म्हणजे गुरुसुद्धा म्हणजे आपले काहीतरी गुरु, आपले गुरु हे काय ह्या जन्माचे नसतात का, आधीपासूनचे असतात. पण प्रारब्धाचे भोग इतके बेकार असतील, काहीतरी पाप एवढं केलं असेल की 18 वर्षापर्यंत तुझी माझी भेट नाही होणार असं काहीतरी असेल म्हणतात. लग्नानंतर सुद्धा आणि लग्नाआधीसुद्धा, म्हणजे लग्नाआधीसुद्धा 15 वर्ष 14-15 वर्षाच्या हो असतील ताई, म्हणजे 10वी म्हटलं ना, त्यांनी नाही सांगितलं बाय, मी म्हणते म्हणजे ते वर्ष आणि एवढे वर्ष त्याच्यानंतरचे मग किती वर्ष आयुष्याचे, तर एवढे वर्ष माझं आणि तुझं भेट नाही होणार असं काहीतरी पाप घडलं असेल असं त्या म्हणत होत्या की इतका त्रास झाल्यावर नंतर मग तू माझ्या मार्गात येशील. तर म्हणतात काकू कायम सांगायच्या, पण घरनं तशी परमिशनच नव्हती. मी तर कधी बाहेरच नाही जायचे म्हटलं, 2-2 वर्ष मला कधी बाहेर जायला मिळायचं नाही म्हटलं. तसं असंच कुठेतरी हळदी कुंकू वगैरे असला वगैरे तर हां, त्यांनी हे सांगितलेलं आहे की संक्रांतीचं जे हळदी कुंकू वगैरे असतं ना, त्या काळामध्ये 4 वर्ष मला पूर्ण झालं म्हणत होत्या त्या. तर त्या काळामध्ये तो अनुभव शेअर करा असं त्यांनी बोललेल्या होत्या, पण ते झालं नाही माझ्याकडून. मी त्यांना बोलले ते आणि सॉरी पण बोलले. तर ताई म्हणत होत्या मग असं हे होत असताना म्हणल्या एवढे दिवस गेल्यानंतर एक दिवशी म्हणला असा योग आला की माझ्या जावेची अडचण होती आणि सासूबाईंचे माझ्या गुडघे धरलेले होते म्हणतात, आणि त्यांच्या घरी कार्यक्रम होता म्हणतात, सवाष्ण म्हणतात का नाही, तसं सवाष्ण नाही हो, सॉरी काय म्हणतात ते, संक्रांतीचं काय ते देतात ना, काहीतरी असे हे देतात ना, <chuckles> काही मला ते आठवेना, जाऊ दे तिकडं. तर ते देतात ते तसा कार्यक्रम होता हळदी कुंकवाचा. तर त्यांनी या असं बोललेल्या होत्या म्हणल्या 4-5 वर्षापूर्वी. तर त्यांनी या बोलल्यावर मग मी सासूबाई म्हटल्या जा तू जाऊन ये जा, नाहीतर कायम माझी जाऊ जायची किंवा सासूबाई जायच्या. आणि आमच्या घरी असं की एकानंच कुणीतरी जायचं आणि तिघींचं घेऊन यायचं <chuckles> असं ते ते कायम बोलवायच्या आणि ते आम्ही तसंच करायचो म्हणल्या. ते पण आत्ता आत्ता सुरू झालेलं होतं म्हणल्या. ते संक्रांतीचं काहीतरी करतात ना, त्यांनी काहीतरी सांगितलं, माझ्या डोक्यातून गेलं ते. हळदी कुंकू देतात आणि गिफ्ट देतात ना बायका असं. तर ते मग त्या म्हणल्या ते त्याला बोलवलेलं होतं म्हणल्या. मग मी गेलेले होते म्हणल्या. मग का तर जाऊबाई पण नाही, त्यांना अडचण होती आणि सासूबाई, ते मी सांगितलं बहुतेक, सॉरी मी डबल डबल बोलायला. तर मग ते मी गेल्यानंतर त्या दिवशी आवर्जून त्यांनी मला थांबवून घेतलं म्हणल्या. म्हणजे बायका काही खूप छान होत्या म्हणल्या, 5-6 जणी होतो आणि मग त्या पण हे केल्या, थांब जरा तू कधीच येत नाहीस, बस जरा चहा घे, असं त्या बोलायला लागल्या. नाही जाते मी, खूप वेळ झाला आहे. तर असू दे, त्यांनी खुनेनं मला सांगितलं की थांब, आणि त्यांना ते बोलायचं होतं म्हणून त्यांनी मला ते थांबवून घेतलं. आणि बाकीच्या बायका पण दूध वगैरे घेतल्या, त्या गेल्या. तर मग मी दूध घेत नव्हते ना, तर मग मी तुला चहा करते थांब असं बोलल्या त्या. तर मग मीच बसले, त्यांनी असं खुणेनं हे केल्यानंतर ना मी ओळखलं की त्यांना काहीतरी बोलायचं आहे म्हणून मग मी बसले. त्या गेल्यानंतर त्या मला बोलल्या, तुला मी बघते इतके वर्ष तुझं मुलाचा प्रॉब्लेम आहे, तर तू आईंची उपासना कर ना. तर मी म्हटलं, अहो आमच्या घरी बघताय, आमच्या घरी नाही चालणार हे, आणि कसं काय मी करणार उपासना वगैरे, आमच्या घरी आलेलं ते चालणार नाही मंदिरमध्ये ते, आणि सासूबाईंना कळलं तर माझी खरडपट्टी करतील. तर त्या बोलल्या, कुणाला काही सांगू नको, मी सांगते तुला त्या पद्धतीनं उपासना कर. आणि तुला सांगू, ही तू उपासना करतेस ही गोष्ट आहे. आता ह्या गोष्टी ज्या आहेत ना त्यांनी सांगितलेल्या, त्या खूप महत्त्वाच्या आहेत. तर ताई सांगत होत्या, त्यांनी मला पहिली गोष्ट सांगितलेली होती की उपासना करायला सुरुवात केलीस, असंच कुणी डोळ्यांनी बघितलं तर ती गोष्ट ठीक, हां मी करते, तर असंच थोडंफार वाचलं असं सांगायचं, कधीतरी वाचते असं. पण मी उपासना रोज करते हे तू नवीन आहेस आत्ता, म्हणजे काहीतरी खूप मोठं भोग आहेत की जे तुला त्रास देत आहेत अजूनपर्यंत, आणि त्यात जर तू उपासना सुरू केलीस आणि ती चार चौघांना कळली तर त्याचे साईड इफेक्ट म्हणजे काय आपण दुष्परिणामसुद्धा होऊ शकतात. म्हणजे समजा लवकर तुला प्रचिती नाही आली तर हे आजूबाजूचे चार लोक असं उठवतात की करायला लागलेस, काय केलं त्या आईंनी, हे असं उठवतात आणि मनाचं खच्चीकरण होतंय आणि चांगला मिळालेला मार्ग तिथं थांबतोय. आपण पण मग असाच विचार करायला लागतो, अरे करायला लागलोय तर काय झालं एवढं आता मोठं, नाहीच की, तसंच आहे की. असं आपण जर प्रारब्धाचे भोग अगदी खडतर असतील आणि लवकर नाही गुरुप्रचिती आली तर मग आजूबाजूचे लोक असं शिकवतात आणि मिळालेला चांगला मार्ग तिथं थांबतोय. आपलं मन पण तसंच तशाच गोष्टींना जास्त वाव देते. ही पहिली गोष्ट त्यांनी सांगितलेली. त्यामुळे त्या म्हणल्या, तू उपासना सुरू केल्यानंतर कुणालाही सांगू नको की तू उपासना चालू केली आहेस, पण तू कर, मला खात्री आहे आई तुला ह्यातनं बाहेर काढतील. मला खूप दिवस पण तुझ्या घरी चालत नाही, तिथं आल्यावर पण आम्हाला जास्त नाही हे करता येत म्हणून मी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या भोवताली काहीतरी निगेटिव्हिटी असते किंवा आपले काहीतरी आपल्या पाठीमागं काहीतरी असतंय, जसं पॉझिटिव्ह गोष्टी असतात तशा निगेटिव्ह पण असतात, त्यांनी सांगितलं. तर त्या निगेटिव्ह गोष्टी लोकांना माहिती पडलं की तर ते जरा जास्त त्या गोष्टींचा शिरकाव आणखी होऊ शकतोय कुठून तरी. तर म्हणून ही उपासना करताना कुणालाही सांगू नकोस. नवीन नवीन असताना भले 3-4 वर्षानंतर किंवा 1-1.5 वर्षानंतर कुणाला माहिती पडलं तरी पडू दे, का तर तोपर्यंत गुरूंची उपासना करून करून तेवढं तरी बळकट आपलं हे झालेलं असतंय. त्या म्हणत होत्या आपला आजूबाजूचा ऑरा वगैरे जो असतोय किंवा ते एक सकारात्मक ऊर्जा आपल्या भोवताली जी तयार होत्या ती खूप थोडीशी स्ट्रॉंग झालेली असतात. त्यामुळे निगेटिव्ह एनर्जी ज्या आधीच असतात आपल्या भोवताली आणि लोकांना जरा माहिती पडलं की आणखी जरा निगेटिव्ह एनर्जी टाकणारी लोकंसुद्धा असतात. त्यामुळे ही उपासना चालू करताना तू तुझे आधीच प्रारब्ध कठीण आहेत तर नको तू कुणाला सांगू, मला हे पाहिजे आणि मी तुला खरं सांगते, तुला यातून खूप चांगली प्रचिती येईल, असं त्यांनी बोलल्या म्हणतात. आणि त्यांच्या बोलण्यानुसार आईंनी केलं म्हणतात. त्यामुळं ताई म्हणत होत्या की प्रत्येक भगिनीला माझं कळकळीची विनंती आहे, तुम्ही जर नवीन असाल आणि तुमच्या आजूबाजूला जर निगेटिव्हिटी पसरवणारी लोकं असतील किंवा तुमचं बरं न वाटणारी अशी लोकं असतील आणि तुम्ही नवीन मार्गात आलेले असाल तर त्यांच्यापासून सेवा काही वर्ष किंवा काही महिने तरी निदान गुप्तच ठेवा. काही महिने नव्हे, काही वर्ष नाही कळलं तरी पण चालेल. आपण भक्ती करणार आहे, ती काय आपल्याला सगळ्या दुनियेला नाही दाखवायची. आणि मी हा अनुभव शेअर करायला लागले. ताई म्हणत होत्या का तर माझ्यासारखाच अनुभव इतर सगळ्यांना यावा अशी माझी इच्छा आहे, म्हणून मी हा अनुभव शेअर करायला लागले, असं ताई म्हणत होत्या. त्यांनी इतकं कळकळीने सांगत होत्या ना, मी तुम्हाला खरं सांगते, हा जर कोण नवीन भगिनी असतील आणि ज्या खरंच त्रासात असतील तर त्यांना हा अनुभव नक्की शेअर करा. का तर आपल्या एखाद्या शेअरनं जर एखाद्याचं कुठंतरी चांगलं होणार असेल तर नक्कीच व्हावं. आणि ही गोष्ट आहे का तर नवीन नवीन आपण मार्गात येत असताना बऱ्याच लोकांना त्यांनी हे पण सांगितलं की बऱ्याच लोकांना बरं वाटत नसते, बरं आपले प्रारब्धाचे भोग संपले असतील आणि गुरूंनी लवकर जर कृपा केली समजा भोग तर सारतातच गुरु, पण तेवढी आपली निष्ठेनं सेवा पण झाली पाहिजे ना. आणि एकतर तेवढी निष्ठेनं होत नसते, सुरुवात असल्यामुळे तेवढी निष्ठेने सेवा होत नाही. आणि त्यात मग आणखी जरा निगेटिव्हिटी पसरवणारी लोकं आली की आणि जरा मग ते जास्तच ते मिळालेलं जाते ते पुण्य. त्यामुळं त्यांनी मला सांगितलं, म्हणला बालोपासनेचं पुस्तक दिले, हे गपचूप वाचत जा म्हणला. तुम्ही देवाला दिवा लावताय ना घरात, तसा दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची म्हणला. आणि तर ते अगरबत्ती वगैरे काय करणार, आम्ही कचरा टाकून देतोय ते अगरबत्ती वगैरे लावलेलं. तिनं ते मी त्यांना सांगितलं म्हणलं तर तू तसं करू नको, अगरबत्तीच्या खाली एखादी प्लेट वगैरे ठेवायची आणि म्हणायचं सासूला वगैरे कशाला आपण झाडातच टाकू हे, असं उगीच इकडं तिकडं कचऱ्यात नकोच टाकायला, असं काहीतरी बहाणा सांगून ते अगरबत्ती म्हणला तू रोज चाटत जा, नवऱ्याला कशातून तरी घालत जा किंवा पाण्यातनं वगैरे देत जा आणि तू हे करत जा. आणि त्यांनी मला सांगितलेलं म्हणलं जे पण तू खातेस, जे पण प्रसाद तू करणार आहेस, म्हणजे जे पण जेवण बनवतेस ते आधी आईंना दाखवत जा. म्हणजे तुला अगदी ताट हे करून हे नाही केलं तरी मानसिकरित्या आई आणि ह्याच्यात तुमचा आशीर्वाद उतरू दे आणि मला चांगला अपत्य होऊ दे, माझा संसार सुखाचा होऊ दे, असं म्हणून ते जेवण तू खात जा, असं त्यांनी मला सांगितलेलं होतं म्हणल्या. आणि उपासना म्हणून त्यांनी बालोपासनेचं पुस्तक मला दिलेलं होतं. म्हणला हे अगदी तू चाली बिली काही आता काहीच विचार करू नको, असंच वाच. आणि ते अगदी 15 मिनिटात व्हायचं. मला चालीच माहीत नव्हत्या म्हणल्या. मला अगदी 1.5 वर्षानंतर त्या चाली मी काकूंकडनं शिकून घेतलेल्या होत्या म्हणल्या. 1.5 वर्ष मी तसंच बालोपासना वाचत होते म्हणल्या, बिना चालीचं वगैरे. का तर तुम्हाला सांगू म्हणल्या, माझ्याकडं मोबाईलसुद्धा आत्ता ह्या 1.5-2 वर्षामध्ये मला माझ्याकडं आता म्हणजे अँड्रॉइड मोबाईल वगैरे माझ्याकडं आलेला आहे म्हणल्या. माझ्याकडं मोबाईलसुद्धा अगदी साधा होता म्हणल्या, त्याच्यात काही नव्हतं म्हणल्या, अगदी व्हॉट्सअपसुद्धा नव्हतं म्हणल्या, मला काही माहीत नव्हतं म्हणल्या. ह्या 2 वर्षामध्ये मला सगळ्या गोष्टी माहिती पडल्यात म्हणल्या. ह्या यूट्यूब हे ते आत्ता आत्ता मला माहिती पडले म्हणल्या. माणसं विचार करतील म्हणल्या, अनुभव ऐकणारे, की असं कसं होऊ शकतंय, पण हे होऊ शकतंय म्हणल्या. ज्या वेळेला आपल्या सगळे प्रारब्ध खडतर असतात आणि आपल्या बाजू सगळ्या वीक असतात ना, तर त्यावेळेला, आणि पण ज्यावेळेला गुरु त्यातून बाहेर काढतात ना, तर त्यावेळेला जगातली कुठलीही ताकद आपलं चांगलं व्हायला अडवू नाही शकत म्हणला. ताई सांगत होत्या. तर म्हणल्या मग मी म्हटलं हे कधी वाचायचं वगैरे, तर त्या म्हटल्या शक्यतो सकाळी वाच, जर तुला नाहीच जमत असलं तर तुझ्या घरी असा प्रॉब्लेम आहे, कोण नसेल त्यावेळेला कधीही वाच, पण वाच, असं त्यांनी सांगितलं म्हणल्या. आणि नामस्मरण कर, आईंना प्रार्थना कर, ओम नमः शिवाय म्हण आणि आईंना प्रार्थना कर, आई लवकरात लवकर मला यातनं बाहेर काढा. तर ना मग मी ठीक आहे म्हणलं, पण मला त्यांनी सांगितलं करशील ना नक्की, जर तुला करायचं झालं नाही परत पुस्तक माझ्याकडं आणून दे गपचूप, पण ना कुठंही टाकायचं नाही, इकडं तिकडं फेकायचं नाही पुस्तक, किंवा कुठंतरी गबाळ्यात वगैरे टाकून देशील, महत्त्वाचं आहे हे. तर मी म्हटलं नाही हो, मी करेन. आणि मला तुम्हाला खरं सांगू, मला इच्छा होती म्हटला की मला त्यातनं बाहेर पडायचं होतं, तर कोणीतरी काहीतरी मार्ग सांगितला तर आणि माहेरी पण असं काही कोण सांगणार वगैरे नव्हतं, कुठं माहेरीसुद्धा मी जास्त जात नव्हते, पाठवत नव्हते म्हटलं. तर त्यामुळं मग म्हटला मी त्या दिवसापासूनच सुरुवात केली वाचायला म्हणला. बालोपासना त्या दिवसापासूनच मी सुरुवात केली. रात्री म्हणला 11:45 वाजता मी बालोपासना वाचलेली होती, पहिल्यांदा वाचली त्यावेळेला 11:45 वाजता रात्रीचं उठून. आणि मग मी म्हणला असं गपचूप ज्यावेळेला वेळ मिळेल त्यावेळेला, का तर आईंना परिस्थिती माहिती होती म्हणला, घरभर माणसं असायची आणि मग मी कुठं हे करणार, चोरून लपून कुठं हे करणार, तर मी कधीही करायची म्हणला बालोपासना. आणि ना खूप कळकळीनं त्यातले मी खरं तुम्हाला एक गोष्ट सांगते म्हणला, खूप कळकळीनं त्यातला एक आणि एक शब्द मी वाचला म्हणला. आणि मला वाटतंय म्हणला एक वर्ष असं होतं की न रडता मी बालोपासना केली नाही म्हणला. म्हणजे मी ते वाचत होते पण डोळ्यातनं पाणी गळत राहायचं म्हणला ते वाचताना. का तर म्हणजे यातनं काही होईल का नाही असं पण मनात शंका, आणि आपण करतोय हे चोरून. आणि मी ते आईंच्या फोटोकडे बघायची म्हणल्या बालोपासनेतल्या, तर ते पहिला जो फोटो आहे ना तर मी त्याच्याकडे बघायची म्हणला. आणि म्हणजे असं वाटायचं की माझ्या आईशी मी बोलते, तर माझ्या आईबरोबर बोलणं वगैरे सुद्धा जास्त व्हायचं नाही म्हणला. तर मला असं वाटायचं मी माझ्या आईबरोबर बोलते. तर ते त्यामुळं ना म्हणला मी खूप खूप रडायची म्हणला बालोपासना म्हणताना. आणि म्हणायची तुम्ही नक्की कराल का हो माझी इच्छा पूर्ण वगैरे असं बोलायची म्हणला. तुम्हाला सांगू म्हणला 1.5 वर्ष माझी बालोपासना आणि नामस्मरण चालू होतं. त्यांनी मला 2-3 वेळा त्याच्यानंतर भेटल्या, करतेस का तू? तर हां मी करते काकू, नक्की मी रोज करते. आणि तुमच्या आईंची शपथ, तुमच्या नाही आपल्याच आहेत त्या, आपल्या आईंची शपथ म्हण. तर मी बोलले म्हटलं त्यांना की खरंच आपल्या आईंची शपथ मी रोज करते आणि मी करत होते म्हणल्या. शब्दन शब्द मी अगदी मनापासून त्यातलं करत होते म्हणल्या. आणि अशा परिस्थितीमध्ये म्हणल्या मी सुरुवात केली बालोपासनेला आणि नामस्मरण त्यांनी सांगितलं खूप कर, जितकं होता होईल तेवढं कर, असं बसूनच कर असं नाही, तुझं काम चालू असताना. आणि तसं पण माझ्याशी कोण जास्त बोलत पण नव्हतंच म्हणल्या, त्यामुळं मला तो एक चांगली चांगली माझ्यासाठी गोष्ट होती. खूप नामस्मरण घडलं म्हणल्या, खूप म्हणजे खूप जास्त नामस्मरण घडलं त्या काळात म्हणल्या. असं काही मला वाटत नाही की मला अडचणी आल्या किंवा काही. मग तो त्या गोष्टीचा परिणाम असेल कदाचित की माझी उपासना गुप्त राहिली, त्यामुळं मला जास्त निगेटिव्हिटी बाहेरून कुठनं आली नाही काय असं असेल म्हणल्या. काकूंनी सांगितलेल्या त्या गोष्टी मला पटल्यात म्हणल्या आणि मलाही त्या पटतात बरं का, की म्हणजे मी माझं सांगायला लागले, मलाही त्या गोष्टी पटतात. का तर एखादी नवीन गोष्ट आपण करायला लागलो तर ती गुप्त म्हणजे ती आपण देवासाठी करणार आहे, तर ती गुप्त ठेवली तर काय हरकत आहे. हां, आता ह्या गोष्टी आपण आता अनुभव मग कोण अनुभव सांगणार, अरे हे अनुभव सांगतोय आपण का तर इतरांनाही तसा हे व्हावं, फायदा व्हावा म्हणून ते अनुभव सांगितले जातात. तर त्या बोलल्या की 1.5 वर्षानंतर जवळजवळ 16-17 महिन्यानंतर म्हणतात एवढा मोठा चमत्कार झाला म्हणतात. 18 वर्ष कुणाला पटणार नाही म्हणतात, पण कुठली औषधं घेतली असं नाही झालं म्हणतात आणि मी प्रेग्नेंट राहिले म्हणतात. प्रेग्नेंट राहिले आणि तो इतका सुखद धक्का होता. मला हे कळलं नाही म्हणतात की मी प्रेग्नेंट आहे हेच मला समजलं नव्हतं म्हणल्या. का तर माझा प्रॉब्लेम असायचाच ते म्हणजे मासिक पाळीचा माझा प्रॉब्लेम असायचा म्हणला, तर त्यामुळं मला ते नाही समजलं. पण नंतर समजल्यानंतर इतका आश्चर्याचा धक्का होता तो माझ्यासाठी. आणि मी तुम्हाला काय सांगू म्हणला, मला कळल्यानंतर असं वाटायला लागलं की पळत जाऊन काकूंना कडकडून मिठी मारावी, आई खरंच कुठं आहे तुम्ही, माझ्यासमोर साक्षात या आणि मी साक्षात तुम्हाला मला मिठी मारायचं आहे, असं माझं हे झालं म्हणला. आणि इतकी ओक्साबोक्षी मी रडायला लागले म्हणला, मला इतकं म्हणजे इतकं भरून आलेलं होतं. माझ्या मिस्टरांना पण खूप आनंद झाला म्हणला त्या गोष्टीचा. आणि घरी आल्यानंतर सगळ्यांना सांगितलं. बऱ्याच जणांना आनंद झाला, खरा झाला, खोटा झाला, बऱ्याच जणांना खोटा झाला, बऱ्याच जणांना खरा झाला. पण सगळ्यांनी मला चांगलं विश केलं म्हणला. पण तुम्हाला सांगू म्हणला, धाकधूक वाटायला लागली मला खूप. का तर एवढ्या वर्षांनी राहिले, काय माहिती कसं होईल अपत्य, आपलं वय पण आता हे झालं आहे आणि कसं म्हणजे अपत्य कसं होईल, काय होईल. पण मी सगळं म्हणलं एवढ्या वर्षांनी राहिले, हे सगळं गुरूंची कृपा आहे. तुम्हाला सांगू खरं मला काकूंना सांगायला जायला होईना आणि मी त्यांना कॉल वगैरे पण कधी करत ना, घरभर माणसं असायची, कॉल वगैरे नाहीच म्हणल्या. आणि मग मी तरीसुद्धा एकदा अशीच गेले म्हणल्या दुकानात म्हणून आणि त्यांना सांगून आले म्हणल्या की मी प्रेग्नेंट राहिले. तुम्हाला सांगू म्हणल्या माझ्यापेक्षा जास्त त्यांना खूप आनंद झाला आणि इतक्या त्यांनी इतकं इतकं जवळ घेतलं मला, कडकडून मिठी मारली म्हणला आणि बघ मी तुला सांगितलेलं ना आणि आता उपासना सोडू नकोस वगैरे, कुणाला सांगू नको. त्यांनीसुद्धा कुणाला सांगितलेलं नव्हतं म्हणल्या की म्हणजे मला उपासनेचा मार्ग दाखवला आहे आणि मी करते. तर मग म्हणल्या मी घरी आले त्या दिवशी, ज्या दिवशी आले त्यावेळेला खूप रडले म्हणल्या आईंच्या समोर आणि अगदी म्हणजे त्या आईंचा फोटो पूर्ण भिजलेला म्हणल्या. असं मी आईंकडे बघत होते, सगळं पाणी आईंच्या अंगावर पडत होतं म्हणल्या. मी खूप खूप रडलेले, पूर्ण आईंचा फोटो तो भिजलेला होता म्हणल्या बालोपासनेतला. आणि त्यावेळेपासून बालोपासना हे खूप मोठं म्हणजे तुम्हाला सांगू म्हटल्या हे खूप मोठं साधन आहे. अगदी छोटं पण खूप मोठं साधन आहे जे नवीन मार्गात येतात त्यांच्यासाठी म्हणलं. आत्ता आता मी उपासना वाढवले म्हणल्या, का तर खूप मोठे मोठे चमत्कार झाले. मूल झालं म्हणल्या, माझं बाळ आईंच्या कृपेनं अगदी निरोगी जन्माला आलं, निरोगी जन्माला आलं, पण ते खूप भाग्यशाली पण आमच्यासाठी जन्माला आलं म्हणल्या. का तर मला वाटत नव्हतं ती अशी, म्हणजे मूल झालं ही खूप मोठी गोष्ट होती. मी कधी मागितलं नाही म्हणला की माझं घर असावं एक वेगळं. तर म्हणल्या ती गोष्टसुद्धा त्या ह्याच्यातच की तो थोडी भांडणं वगैरे झाली आणि कधी नव्हे ते मूल झाल्यानंतर माझा नवरा माझी साईड घेऊन बोलला म्हणतात, त्या गोष्टींवरनं थोडी वादावादी झाली आणि आम्ही बाहेर पडलो म्हणल्या. ही गोष्ट माझ्या स्वप्नात सुद्धा नव्हती म्हणल्या की मी कधी माझ्या नवऱ्यासोबत बाजूला कुठंतरी हे होईन आणि तसं मी मागितलं सुद्धा नव्हतं म्हणल्या कधी आईंना. माझं फक्त एवढीच इच्छा होती की मला माझं मूल हवं आहे. तर तुम्हाला सांगू म्हणल्या अगदी मूल माझं चौथ्या महिन्याचं होतं म्हणल्या, त्या वेळी आम्ही बाहेर पडलो म्हणल्या. आणि बाहेर पडलो म्हणजे मला कल्पनासुद्धा मी म्हणजे केली नव्हती म्हणला, ती गोष्ट झाली. आणि अवघ्या 2-2.5 महिन्यामध्ये आम्ही रूम घेतली म्हणल्या, वन रूम किचन होतं ते.
ते ते घेतलं त्यावेळी आमच्याकडे फक्त आमची लग्नातली आलेली भांडी ती पण वापरात काढलेली होती म्हणल्या. ती ती भांडी का तर कधी असं होईल असं स्वप्नातच नव्हतं. ती भांडी सगळेजण वापरत होते. ती भांडी फक्त घेऊन आम्ही बाहेर पडलेलो होतो. अवघ्या 2-2.5 महिन्यामध्ये माझ्या मिस्टरांनी म्हणल्या घरी म्हणजे बेड आणलेला होता, बाळासाठी भरपूर गोष्टी, TV वगैरे ह्या सगळ्या गोष्टी 2-2.5 महिन्यामध्ये ह्या गोष्टी झालेल्या होत्या म्हणल्या. आणि बाकी काहीच नाही म्हणला. खूप जास्त नामस्मरण करा आणि बालोपासना नुसती जरी केली ना तुम्ही चालेल, पण खूप नामस्मरण करा म्हणल्या. माझं नामस्मरण एवढं झाले ना ते म्हणजे सांगू नये म्हणतात, पण खूप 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 नामस्मरण मी केलेलं आहे म्हणतात. आणि मी नाही केलेलं, ते आईंनी करवून घेतले म्हणतात. आजही अजूनही माझ्या नवऱ्याला माहिती नाही आहे म्हणतात मी नामस्मरण करते आणि मी बालोपासना करते. माझ्या नवऱ्याला सुद्धा अजून मी सांगितलेलं नाही आहे ताई म्हणत होत्या. कदाचित मला त्यांना पण ही भीती आहे आणि मलासुद्धा भीती की व्हिडिओ थ्रू म्हणजे जरी नाव गाव माहिती नसले हे कुणी ऐकलं तसं त्या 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 म्हटलं ते ऐकणार पण नाहीत का, तर हे मार्गच नाही आहे आमच्या घरी, तर ते ऐकणार पण नाहीत. पण अजून थोड्या वर्षांनी आई नक्की त्यांना मार्गात आणणार आहेत म्हटलं. पण अजूनही मी ही गोष्ट गुप्त ठेवली आहे. आणि माझं खूप छान असा सुखाचा संसार आहे ताई म्हणलं. आता भले मी भाड्याच्या घरात आहे, पण मला कधी स्वतःच्या घरात मी होते तर ते सुख कधीच नाही मिळालं. ती सगळी सुखं आईंनी माझ्या पदरात घातली आहेत आता. ताई म्हणत होत्या जेवढे जेवढे भोग होते ना तर ते सगळे आईंनी मिटवले अवघ्या एवढ्या कमी काळामध्ये. म्हणून उपासना ना खूप जास्त हे करू नका त्या म्हणत होत्या. जर तुम्ही नवीन असाल ना तर आपल्या रिलेटिव्जना, आजूबाजूच्या लोकांना खूप जास्त सांगू नका मी करायला लागले, मी करायला लागले, मी आईंचं भजन करते, मी आईंची एवढी उपासना करते, मी आईंची तेवढी उपासना करते, मी रोज एवढी सेवा करते, मी सेवेलाच जाते, मी प्रातस्मरण करते, मी मंदिरामध्ये प्राथमिक सेवा करते, भजन सेवा करते, टाळ सेवा करते. हे असलं काही सांगू नका म्हणलं. ह्या सगळ्या सेवा मला आत्ता माहिती पडल्यात म्हणल्या. आत्ता आत्ता अजूनसुद्धा मी जात नाही म्हणल्या मंदिरमध्ये. अजूनसुद्धा मी मंदिरमध्ये का तर तिथंच म्हणजे खूप जास्त लांब नाही आहे आमचं, जवळच आहे म्हणला घर वगैरे. पण माहिती पडतंय म्हणल्या लगेच. त्यामुळं काकू पण म्हणल्या नको. पण मी घरात सगळ्या उपासना, माझे मिस्टर गेले की मुलाला घेऊन वगैरे माझ्या सगळ्या उपासना मी करते म्हणल्या आणि उपासनेमध्ये वाढ झालेली आहे म्हणल्या. पण नामस्मरण खूप माझं झालेलं आहे, खूप म्हणजे खूप नामस्मरण आईंनी करून घेतले.
प्रत्येक श्वासाबरोबर नाम व्हावं एवढीच इच्छा आहे म्हणतात. स्वयंपाक करताना नामस्मरण करा, त्या सांगत होत्या. स्वयंपाक करताना नामस्मरण करा, तुमची झाडलोट करताना नामस्मरण करा, परशा पुसताना नामस्मरण करा, अर्धा तास बसून नामस्मरण करा, 1 तास बसून नामस्मरण करा, पण काम करताना प्रत्येक काम करताना नामस्मरण करा, असं ताई सांगत होत्या. ताई सांगत होत्या मला जशी प्रचिती आली ना, प्रत्येक भगिनीला यावी एवढी इच्छा आहे. आणि प्रत्येक भगिनीला माझी कळकळीची विनंती आहे, जर तुम्ही नवीन असाल मार्गामध्ये तर जास्त उहापोह करू नका. जेवढी जास्त गुप्त सेवा करता येईल तेवढी गुप्त सेवा करा. आईंच्या प्रती आपल्याला सेवा करायची आहे, थोडी ना आपल्याला जगाला दाखवण्यासाठी करायची आहे, तर ती सेवा गुप्त करा. मग 3-4 वर्षांनी आपलं गुरूंचं जे आपण म्हणतोय ना बळकट झालं, गुरुबळ आपलं बळकट झालं आणि मग 4 लोकांना माहिती पडलं आणि कुणी निगेटिव्हिटी जरी पसरवली तरी पण तेवढं ते त्याचा जास्त इफेक्ट होणार नाही, असं ताईंचं मत आहे. तर ह्यातल्या बऱ्याच गोष्टी मलाही पटलेल्या आहेत. बाकी आईंनी कुठं हे सांगितलेलं नाही आहे, मी परत एकदा सांगते, आईंनी हे असं कुठंही सांगितलेलं नाही आहे. नाहीतर बऱ्याच जणांना वाटतं की चुकीच्या काही गोष्टी पसरवू नका, म्हणजे प्रत्येकाचे काहीतरी वेगवेगळी मतं असतात, तर तसं काही नाही आहे. तर प्रत्येकाला काहीतरी जे वाटतंय मार्गामध्ये आल्यानंतर किंवा अनुभव प्रचिती येतात त्या पद्धतीनं प्रत्येकजण काहीतरी सांगत असते. तर असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.